उठलं की काही मुद्दे नसताना उठायचं आणि भारतीय जनता पार्टीवर आरोप करायचा. ह्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत, ह्यांच्या समोर लोकाला जायला तोंड नाही, कारण की ह्या ह्या सगळ्यांनी मिळूनच तक्रार दिल्यामुळं आज ह्या सगळ्यांना ह्या परिणामांना पुढे जावं लागत आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, शरद पवार गट, हे सगळं मिळून फक्त अफवेचा बाजार पसरवत आहेत. ह्यांना ह्यांचा पराभव समोर दिसत आहे.
रेणापूर नगरपंचायतच्या निवडणुका पुढे ढकलल्यामुळं निवडणूक आयोगानं निवडणुकीचा प्रोग्राम पुढे आखल्यामुळे रेणापूर शहर हे आज राष्ट्रवादी शरदचंद्र प पक्षाच्या वतीने आज रेणापूर बंद करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत भारतीय त्याचबरोबर त्यांनी असा आरोप केलेला आहे की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी यांची कुठेतरी मिलीभगत असल्याचं आरोप देखील करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे प्रचार प्रमुख अभिषेक आकनगिरे आहेत. आपण त्यांच्याशी माहिती घेणार. की सांगा मला, आता त्यांनी आज आरोप केलेला आहे की निवडणूक आयोग आणि भाजपची संगनमताने ही निवडणूक पुढे ढकलली अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे. काय सांगा?
नाही, हा आरोप तर खरं तर हास्यास्पद आहे, कारण की हा निर्णय हा निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. निवडणूक आयोग हा स्वायत्त संस्था आहे. त्याच्यावर आमचे नेते माननीय म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिलेलीच आहे की त्यांनीच त्याच्यावर नाराजगी व्यक्त केलेली आहे की बाबा हे अशा प्रकारचं निवडणूक पुढे ढकलणं योग्य नाही. पण राज्य निवडणूक आयोग एक स्वायत्त संस्था आहे, त्याच्यावर आपण काही म्हणजे जास्त भाष्य करणं योग्य नाही, हे तर आम्ही क्लिअर केलेलं आहे. आणि त्याच्या विरोधाची जी काय आम्ही दाद मागायची आहे ती निवडणूक आयोगाकडे आमचं आम्ही तक्रार दिलेलीच आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप आणि निवडणूक आयोग हे युती करून म्हणजे चुकीच्या पद्धतीने निर्णय घेतात अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केलेला आहे. त्याला कसं?
नाही नाही काय आहे की काही उठायचं, काही विषय असला तर भारतीय जनता पार्टीला त्याला कारणीभूत धरायचं. त्या काही गोष्टीसाठी कोणता त्याचा अडचण आहे काय नाही ह्या पण गोष्टी बघितल्या पाहिजे. तर उठलं की काही मुद्दे नसताना उठायचं आणि भारतीय जनता पार्टीवर आरोप करायचा. ह्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत, ह्यांच्या समोर लोकाला जायला तोंड नाही, कारण की ह्या ह्या सगळ्यांनी मिळूनच तक्रार दिल्यामुळं आज ह्या सगळ्यांना ह्या परिणामांना पुढे जावं लागत आहे.
एकीकडे असा आरोप केला जातो की अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते आपली उमेदवारी काढून घेणार अशा पद्धतीचं पण एक चर्चा रेणापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर होते. काय त्याच्यावर ते?
नाही नाही ह्या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही की काढून घेणार आहे, कारण का त्यांना सगळ्याला माहिती आहे. कारण की हे सगळे मिळून ह्याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, शरद पवार गट, हे सगळं मिळून फक्त अफवेचा बाजार पसरवत आहेत. ह्यांना ह्यांचा पराभव समोर दिसत आहे आणि हे पराभव समोर दिसत असल्यामुळं ह्या वेगवेगळ्या अफवा उडवत आहेत. आणि दुसरा एक गोष्ट की आज त्यांनी रेणापूर शहर बंद केलं. ते रेणापूर शहर बंद करण्याचं काही कारणच नव्हतं, कारण का रेणापूरच्या व्यापाऱ्यांचा कि- किंवा रेणापूरच्या जनतेचा काही ह्याच्यामध्ये दोष नाही. त्यामुळे रेणापूरच्या लोकांना, व्यापाऱ्यांना वेठीस धरणं हे योग्य नाहीये आणि रेणापूरची जनता सुजाण आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अफवा मुद्दामून उठवल्या जात आहेत हे एकदम अं, म्हणजे निरर्थक अं, गोष्टी आहेत आणि ह्याच्यापासून रेणापूरची जनता ह्यांना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच धडा शिकवेल.
तर हे होते <clears throat> अभिषेक आकनगिरी यांनी सांगितलेलं आहे की अ, चुकीच्या पद्धतीनं आरोप करणं हे काही संयुक्तिक नाही. निवडणूक आयोग ही स्वतंत्र स्वायत्त संस्था असल्यामुळे अ, त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा विषय आहे. आणि आज ज्या पद्धतीने रेणापूर बंद केलेला आहे तर सर्वसामान्य व्यापाऱ्यांना आणि रेणापूरकरांना वेठीस धरण्याचं काम अ, राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आलं आहे, असा पद्धतीचा आरोप अ, अभिषेक आकनगिरी यांनी केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.